INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. इनरव्हील क्लब ऑफ अंबरनाथ, रोटरी क्लब ऑफ अंबरनाथ नॉर्थ तसेच तितीक्षा फौंडेशन अंबरनाथ यांच्या संयुक्त माध्यमातून तसेच फोर्टिस हॉस्पिटल कल्याण यांच्या विशेष सहकार्यातून कमलधाम वृद्धाश्रमातील वयोवृद्ध आजी आजोबांसाठी विनामूल्य आरोग्य शिबिराचे आयोजन. तब्बल शंभर आजी आजोबा तसेच वयोवृद्धांनी घेतला सदर शिबिराचा लाभ. इनरव्हील क्लब ऑफ अंबरनाथच्या अध्यक्षा डिंपल शहा तसेच रोटरी क्लब ऑफ अंबरनाथ नॉर्थचे अध्यक्ष राजेश कदम यांचे विशेष नियोजन. कमलधाम वृद्धाश्रमातील वयोवृद्ध आजी आजोबांसाठी इनरव्हील क्लब ऑफ अंबरनाथ अध्यक्ष डिंपल शहा तसेच रोटरी क्लब ऑफ अंबरनाथ नॉर्थचे अध्यक्ष राजेश कदम यांच्या विशेष नियोजनातून तसेच तितीक्षा फौंडेशन तथा कमलधाम वृद्धाश्रमातील सुधीर कबरे, संदीप खारकर यांच्या विशेष सहकार्यातून तसेच फोर्टिस हॉस्पिटल कल्याण यांच्या तज्ज्ञ नामांकित डॉक्टर्स तसेच स्टाफ यांच्या विशेष मार्गदर्शनाखाली अंबरनाथ आनंदनगर एम I D C स्थित काकोळे गावातील माजी नगराध्यक्ष पौर्णिमाताई कबरे यांच्या कमलधाम वृद्धाश्रमातील आजी आजोबांसाठी तसेच ज्येष्ठ नागरिकांसाठी विनामूल्य आरोग्य शिबिराचे आयोजन दिनांक दोन मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेनऊ ते दुपारी एक या कालावधी अंतर्गत करण्यात आले होते. सदर विनामूल्य आरोग्य शिबिराअंतर्गत दंतचिकित्सा, रक्तशर्करा, रक्तदाब, बी एम डी, उंची, वजन, फूट स्कॅनिंग तसेच फोर्टिस हॉस्पिटलच्या तज्ज्ञ नामांकित नेत्रचिकित्सक डॉक्टरांकडून डोळ्याच्या विविध चाचण्या तसेच मशिनरी तथा अद्ययावत यंत्रसामुग्रीच्या माध्यमातून मोतीबिंदू, काचबिंदू अशा विविध नेत्रविकारांच्या तपासण्या तसेच डॉक्टर कन्सल्टेशन तसेच मोतीबिंदू, काचबिंदू आढळून आलेल्या आजी आजोबांसाठी विनामूल्य कॅटरॅक्ट शस्त्रक्रिया, कोलेस्ट्रॉल, थायरॉइड, उच्च रक्तदाब अशा व इतर अनेक रक्त तपासण्या तथा फोर्टिस रुग्णालयातील नामांकित तज्ज्ञ डॉक्टरांच्या माध्यमातून आरोग्यवर्धक सल्ला, विनामूल्य औषधोपचार तसेच अद्ययावत यंत्रसामुग्रीच्या माध्यमातून फूट स्कॅनिंग तथा बॉडी वेट मास तसेच कॅल्शियमच्या विविध चाचण्या अशा इतर अनेक आरोग्यवर्धक बाबींचा अंतर्भाव करण्यात आला होता. इनरव्हील क्लब ऑफ अंबरनाथ व रोटरी क्लब ऑफ अंबरनाथ नॉर्थ तसेच तितीक्षा फौंडेशन अंबरनाथ यांच्या संयुक्त माध्यमातून तसेच फोर्टिस हॉस्पिटल कल्याण यांच्या विशेष सहकार्यातून आयोजित सदर विनामूल्य आरोग्य शिबिराअंतर्गत कमलधाम वृद्धाश्रमातीलच नव्हे तर आजूबाजूच्या परिसरातील अनेक वयोवृद्ध नागरिकांनी देखील सदर शिबिराचा लाभ घेतला. यापूर्वी देखील इनरव्हील क्लब ऑफ अंबरनाथच्या माध्यमातून अध्यक्षा डिंपल शाह तसेच रोटरी क्लब ऑफ अंबरनाथ नॉर्थचे अध्यक्ष राजेश कदम यांच्या माध्यमातून अनेक सामाजिक, शैक्षणिक तसेच वैद्यकीय उपक्रमाचे सातत्यपूर्ण स्वरूपात आयोजन करण्यात येत असून इनरव्हील क्लब ऑफ अंबरनाथच्या अध्यक्षा डिंपल शाह यांच्या एक वर्षाच्या कालावधी अंतर्गत तब्बल पंच्याऐंशी लोकोपयोगी उपक्रम राबवण्यात आले असून आदिवासी गाव तसेच वाड्या वस्त्यांमधील आदिवासींसाठी फन फेअर तसेच आदिवासी समाजातील लहान मुलांसाठी शैक्षणिक साहित्य वाटप असो वा कपडे तसेच खाऊ वाटप तसेच द्विदिवसीय इंटर स्कूल सायन्स एक्झिबिशन विनामूल्य मोतीबिंदू शस्त्रक्रिया, नेत्रचिकित्सा शिबिर, आरोग्य शिबिरे, रक्तदान शिबिरे तसेच मॅरेथॉनच्या धर्तीवर फक्त महिलांसाठी मॅरेथॉन सदृश्य साडी घालून सारी वॉकथॉन असे व इतर अनेक उपक्रम यशस्वीतेने राबवणाऱ्या इनरव्हील क्लब ऑफ अंबरनाथच्या अध्यक्ष डिंपल शाह यांनी सदर शिबिर आयोजनाबाबत आपले मनोगत व्यक्त करताना आजी आजोबा हे सुद्धा आपल्या समाजाचे अविभाज्य घटक असून त्यांचे आरोग्य सुदृढ तसेच निरोगी राहावे, कमलधाम वृद्धाश्रमात आपल्या मुलाबाळांच्या तसेच आप्तस्वकीयांच्या भेटीसाठी नेहमीच आस लावून बसणाऱ्या, समाजापासून दुर्लक्षित तसेच एकाकी जीवन जगणाऱ्या आजी आजोबा वयोवृद्धांचा एकटेपणा काही अंशी दूर व्हावा तसेच आपलेही काळजी करणारी कोणी व्यक्ती आहे ही भावना वाढीस लागावी याच प्रमुख उद्देशातून सदर आरोग्य शिबिराचे आयोजन केले गेल्याचे त्यांनी विशेष नमूद केले. तसेच रोटरी क्लब ऑफ अंबरनाथ नॉर्थचे अध्यक्ष राजेश कदम यांनी आपले मनोगत व्यक्त करताना लहानपणापासून मुलाबाळांच्या गरजा तसेच कुटुंबाच्या जबाबदाऱ्या हे आपले अग्रिम कर्तव्य असे मानून आपले संपूर्ण आयुष्य मुलाबाळांसाठी खर्ची घालणाऱ्या तसेच वृद्धापकाळात मुलाबाळांकडून परतफेड म्हणून एकाकी जीवन जगणे हे अनकल्पनीय असून सदर दाहक मानसिकतेच्या वास्तविकता बदलण्यासाठी न्याय यंत्रणेकडून कडक कायदे अंमलात यावेत अशी अपेक्षा व्यक्त केली. तसेच आगामी युवा तरुण पिढीची सदर दाहक मानसिकता वास्तविकता बदलण्यासाठी युवा पिढीसाठी समाज प्रबोधनात्मक विविध चर्चासत्रे तसेच व्याख्याने आयोजित करण्याचा मानस रोटरी क्लब ऑफ अंबरनाथ नॉर्थचे अध्यक्ष राजेश कदम यांनी यावेळेस व्यक्त केला. Bureau report, India Times News.
हां, नमस्कार सगळ्यांना. मी राजेश कदम, प्रेसिडेंट ऑफ अंबरनाथ रोटरी क्लब अंबरनाथ नॉर्थचा. आणि एक सुंदर योजना डिंपल शहानी इनरव्हील क्लब अंबरनाथनी आम्हाला सांगितली काही या वयस्कर लोकांना इथे कमलधाममध्ये त्यांचे मेडिकल चेकअप करायचं आहे. खरंच खूप छान योजना होती, मॅडमनी सांगितली आम्हाला आणि आम्हाला त्यांनी को पार्टनर म्हणून घेऊन त्यांनी ही योजना केली. आम्ही आता हे करताना आम्ही बघितलं, खरंच इथे चाळीस जे लेडीज आणि जेंट्स माणसं वयस्कर जे आहेत त्यांना मेडिकल चेकअपची खरंच गरज होती आणि त्यांनी आम्हाला ही संधी दिली. आम्हाला ते चे मेडिकल चेकअप करण्यासाठी बरं वाटलं आम्हाला पण. आणि आज सुंदर पद्धतीने होतं आहे. काही लोक आम्हाला कॅटरॅक्ट पेशंट भेटले. आता मॅडमनी सांगितलं की त्यांचे कॅटरॅक्टचे ऑपरेशन पण आम्हीच करायचे. आम्ही जॉईंट प्रोजेक्टमध्ये त्यांचे ऑपरेशन पण करणार आहे आम्ही आणि फ्रीमध्ये करणार आहे आणि त्यांनाही बरं वाटेल की कॅटरॅक्टचं ऑपरेशन झाल्यावर बरं वाटेल.
फ्रीमध्ये.
काही लोकांना बोन डेन्सिटी झाले, हाडं कमी आहेत वयस्कर वयाच्या हिशोबाने, तर त्यांना आपण त्या कॅल्शियमच्या गोळ्या बिळ्या देऊन त्यांचं बोन डेन्सिटीचं कवरिंग करून घेऊन घ्या. खरंच खूप छान आहे, वातावरण खूप छान आहे. ज्यांनी मॅनेजमेंट ठेवत आहेत, सगळ्या माणसाचं जेवण घेऊन बघतात ते खूप त्यांना आम्ही धन्यवाद बोलतो. खूप छान करतात ते. कमलधामाला पण thank thank you बोलतो आम्ही, त्यांनी आम्हाला ही संधी दिली करायला. अजून एक महत्त्वाची गोष्ट बोलण्यास इच्छितो, कारण जे आईवडिलांना सांभाळू शकत नाही ते इथे आणून सोडतात.
त्यांना मी आवाहन करतो का तुम्ही आपल्या आईवडिलांना सांभाळा, इथे जे आहेत त्यांना घेऊन जावा, नाही काय त्यांचे शेवटचे पल त्यांच्या संगती राहावा तुम्ही आणि त्यांना खरंच तुमची गरज आहे. आम्ही त्यांच्याशी बोलताना आम्हाला कळतं का ते एकदम तळतळी तुमची आठवण करतायत, तळतळी आठवण करतायत. आणि आमच्या समाजाला सर्वांना सांगतो अंबरनाथमध्ये असे कोणी असेल तर त्यांनी आपल्या आईवडिलांकडे लक्ष द्यावं. ठीक आहे, धन्यवाद, thank you.
अ, मैं इनरव्हील क्लब ऑफ अंबरनाथ की प्रेसिडेंट डिम्पल शाह. पहले तो सबको नमस्ते. और अ, मेरे को president inner rotary club of Ambernath north a, Rajesh sir, अ, हम दोनों ने ही मिलके ये मेडिकल कैंप किया है आज कमल कमल धाम में, ओल्ड एज मिस होम में. यहाँ पे चालीस लोग हैं, तो उनके लिए ये बहुत ज़रूरी था. काफ़ी पेशेंट हमें कैटरेक्ट के भी मिले, वो ऑपरेशन भी हम फ्री करने वाले हैं. और जो जो टीम आई है, फोर्टिस की टीम आई है, लेबोरेटरी की टीम आई है, डेंटिस्ट दिनेश, डॉक्टर दिनेश आए हैं डें, डेंटिस्ट चेकअप के लिए. तो उन्होंने भी एक दो पेशेंट हमें अ, शायद उनको ये कैंसर हो सकता है फ्यूचर में, वैसा भी उन्होंने बताया है कि तंबाकू छोड़ दो, वैसे भी पेशेंट हमें मिले हैं. तो ये कैंप हमें लग रहा है कि सच में ही सक्सेसफुली हो गया है. इसके लिए मैं कमल धाम का, रोटरी क्लब ऑफ अंबरनाथ नॉर्थ का और फोर्टिस टीम का, मैं सभी का बहुत दिल से धन्यवाद करती हूँ.
What is
फ्यूचर में भी हम लोग ऐसी ही कैंप लिया करेंगे और हम लोग ऐसे तो पूरा साल ही यहाँ पे आते हैं, बट ये कैंप से हमें लगा कि और भी फ्यूचर में हम लोग को नई नई कैंप यहाँ पे करनी चाहिए.
अ, नमस्कार. आज हा इथे आम्ही कॅम्प ऑर्गनाईज केला आहे इनरव्हील क्लब ऑफ अंबरनाथ आणि नॉर्थतर्फे, रोटरी क्लब ऑफ नॉर्थतर्फे. तर माझं एकच आव्हान आहे, बाकी सगळं तर माझ्या सहकाऱ्यांनी सगळं सांगितलं आहे, पण एकच आव्हान आहे की आम्ही आमच्यातर्फे त्यांना मेडिकल कॅम्प अरेंज करू शकतो, फूड प्रो फॅसिलिटी प्रोव्हाइड करू, सगळं करू शकतो, पण त्यांची एक अत्यंत गरजेची जी बाब आहे, त्यांना त्यांना प्रेम पाहिजे आणि ते आम्ही कितीही दिलं तरी त्यांना मुलांचं प्रेम पाहिजे. तर जर कोणी असं यातून आम्ही आम्ही ह्या लोकांना हे आवाहन करू इच्छितो की खरंच तुमच्या आईवडिलांना तुमच्या प्रेमाची गरज आहे. त्यांनी आपलं अख्खं आयुष्य तुमच्यासाठी झिजवलं, तुम्ही त्यांचे शेवटचे थोडे क्षण आपले त्यांना द्या. भलेही तुम्ही इथे ठेवता, त्यांना या महिन्यातून एकदा भेटा, प्रेमाने बोला, बस. त्यांचं बाकी काही हे नाही आहे. तर प्लीज तुम्ही.
अगर किसी को ज़रूरत लगता है कि हमारा तरफ से आपको हेल्प चाहिए तो आप हमको कांटेक्ट कीजिए, सर को या मैडम को. हम लोग आपको जो अपॉर्चुनिटी आप हम लोग दे रहे हैं, आप उसका यूटिलाइज करना.
यहाँ के बुज़ुर्ग भी बड़ी खुशी से आके अपना खुद का चेक कर चेकअप करवा रहे हैं, तो ये बड़ी बात है और बहुत अच्छा प्रोजेक्ट है. इसलिए मैं दोनों सर का और मैडम का thank you करती हूँ.
मैं तो आपका thank you बोलता हूँ, आपने जितना सेवा किया है, हम लोगों ने कुछ नहीं, आपने इतना अच्छा सेवा किया आज.
नहीं सर, नहीं नहीं,
Yes yes yes.
पर ये भी करना ही चाहिए उनको, बहुत अच्छा लग रहा है सबको.
एक सेवा ही है,
Thank you very much.
एक सेवा ही है.